मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पेट्रोल पंपावरती कामगार म्हणून असलेल्या तरुणानं पेट्रोल आणि डिझेल विकून आलेली लाखो रुपयांची रोख रक्कम तसेच स्वॅप मशीन चोरून नेल्याची घटना राहुरी तालुक्यातील टाकळीमिया शिवारामध्ये एक जून रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. शिरीष तुकाराम निमसे हे राहुरी तालुक्यातील टाकळीमिया इथे राहतात. त्यांचा टाकळीमिया ते राहुरी जाणाऱ्या रोडवरती शंकर पार्वती या नावानं भारत पेट्रोलियम कंपनीचा पेट्रोल पंप आहे. आरोपी सागर साळुंके हा शिरीष निमसे यांच्या पेट्रोल पंपावरती गेल्या एक वर्षापासून कामगार म्हणून काम करतो. एक जून रोजी सकाळी आठच्या सुमारास तो कामावरती आला होता. रात्री साडे अकरा वाजता मॅनेजरनं त्याला दिवसभराचा हिशोब घेण्यासाठी बोलवलं. त्यावेळी त्याचे दोन मित्र तिथे आले. तेव्हा आरोपी सागर साळुंके हा दिवसभर पेट्रोल आणि डिझेल विकून जमा झालेली दीड लाख रुपये रोख रक्कम आणि पंचवीस हजार रुपये किमतीचे स्वॅप मशीन असं एकूण एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल घेऊन तिथून पसार झालाय. शिरीष तुकाराम निमसे यांच्या फिर्यादीवरून आरोपी सागर बाबासाहेब साळुंके याच्यावरती चोरीचा गुन्हा आता दाखल करण्यात आलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.